अतिशय अमानवीय मृत्यूच्या नंतर हा जो सर्वपक्षीय मोर्चा या ठिकाणी आपण सर्वजण आलेलो आहोत त्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित आपल्या सर्वांचं समाजभूषण आदरणीय मनोजदादा धरांगे पाटील या ठिकाणी छत्रपती राजारामांचे वंशज आणि आमच्या पार आमच्या सर्वांचं आदरणीय दैवत राजे या ठिकाणी आलेले आहेत राजे छत्रपती संभाजी महाराज आणि या ठिकाणी उपस्थित प्रकाश दादा तसेच आमदार अभिमन्यू साहेब तसेच आपलं मला वाटतं जिल्ह्यातले तर सगळेच आहे नरेंद्रजी पाटील आदरणीय साहेब सॉरी आमच्या सर्वांमध्ये ज्येष्ठ आहेत चूक गुल क्षमा असावे नाही आमदारकीमध्ये आणि मंत्रिपदाचा हिशोब केला तर तुम्ही आमच्या पक्ष शक्यतो हो। खेळचे बाबा आले असतील ना तर सन्माननीय मोहनराव नरेंद्रजी पाटील मोहनरावजी जगताप हा जवळ घेतो मोहनरावजी जगताप महबूब भाई तसेच या ठिकाणी माजी आमदार खेज या ठिकाणी ठोंबरेताई आलेले आहेत आणि आमचे प्रदेशाध्यक्ष काकडे साहेब आहेत स्वारी रा जिल्ह्याचे क्रमांक एकचे व्यक्ती आहे बजरंगराव सोनवणे साहेब या ठिकाणी उपस्थित दीपक भाऊ आमचे पॅन्थर सेनेचे अध्यक्ष आणि परमेश्वरराव सातपुते आणि या मतदारसंघाचे प्रतिनिधी श्री संदीप भैया क्षीरसागर साहेब आदरणीय आडसकर साहेब या ठिकाणी मागं बसले आहेत रमेश भाऊ पोकळे पाठीमागं बसलेले आहेत आमचे सतीश सुद्धा या ठिकाणी आलेले साताऱ्याचे महेशजी आमदार नाही माझे मित्र आहेत ते राजेंच्या बरोबर आलेले आमचं सर्वांचं आदरस्थान असलेलं घर आहे तेव्हा मी अधिकचं काही न बोलता मी जरा माझा पी इथे येऊन बसला तर बरं होईल या सॉरी आदरणीय मेटेसाहेब ज्यांनी आम्हाला राजकारणामध्ये निश्चितपणे राहण्यासाठी खूप चांगली मदत केली त्या आदरणीय ज्योतिताई मेटे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि चुकून माझ्याकडनं नाही राहिलं ज्योतिताई स्टेजवरून खाली उतरल्यावर चप्पल काढून एक गुपचूप हाना तरीसुद्धा मला राग येणार नाही परंतु मेटेसाहेबांचं नाव घेणं हे क्रमप्राप्त आहे आणि या ठिकाणी काय हे कोण होतात मर्डर होतात परंतु ह्या कोणाची पद्धत फार चुकीची होती ही कोणती पद्धत आहे तुमची माणसाला मारायची सभागृहामध्ये सुद्धा म्हणलय सभागृहामध्ये सुद्धा म्हणलंय कि तुम्ही गोळी घाला किमान पटकन त्याचा जीव गेला असतो तुम्ही गाडीच्या टायर खाली घाला अरे पण घालायचा का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली जी राज्य घटना आहे या राज्यघटनेप्रमाणे मुंगी मारायला सुद्धा तुम्हाला अधिकार नाही पक्षाला मारायला जरी तुम्ही गेलात तर पक्षी प्रेमी आहेत आमच्या इकडचा कोणी मोर जरी मारला तरी आम्ही त्याच्यावर केस करतो मोर मारला ह्याला जेलात घाला असं आम्ही म्हणतो अरे संतोष देशमुख तीन टर्मचा आमदार होता सॉरी आम्हीच आमदार असल्यामुळे आमचं नाव हे जर काय नाही तर उलट होईल तीन टर्मचा सरपंच होता दोनदा जनतेतून आला एक वेळा बॉडीतून आला मग तीन वेळा सरपंच झालेला माणूस आणि पुढचं भविष्य म्हणजे चिंचोली माळी या जिल्हा परिषद सर्कलचा तो होणारा जिल्हा परिषद सदस्य होता एवढी त्याची क्वालिटी होती एवढा सुंदर तो वागत होता मला मी एका मुलाखतीत सांगितलंय संतोष हांगे हे स्वतः म्हणले लोकसभेच्या वेळेस पंकजाताईची रॅली चालली होती गाव म्हणत होता सत्कार करू नका तरी सुद्धा तो मला नाही गावातून नाही आम्ही सत्कार करतो मत किती होते ते रामकृष्ण हरी पण मत किती होते हा प्रश्न वेगळा परंतु माझा सत्कार करायला पाहिजे सत्कार करतो आणि आता नमिता मुंडांचा सुद्धा बूथ प्रमुख संतोष देशमुख आहे आणि त्या बुध प्रमुखाची अशा चुकीच्या पद्धतीने जी हत्या तुम्ही केले ना तर ती कोणालाच पटलेले नाही हे काही माणसाला पटलेले नाही तरी सुद्धा तुम्ही फेसबुक व्हॉट्सअप वरि असले नारपाळे हे <laughs> कान परत हाणले ना या कानाकडे हाणली तर फार प्याकटात पळत पळत जाते अंगात त्याच्या बिलकुल सुपारी एवडाली सुद्धा यांचे मानघटन आहेत आणि काही काही टाकीत नाही सोशल मीडिया परंतु आता जे माझ्यावरती लिहिते हेच लोक काही दिवसापूर्वी तेच होते हेच त्याच्या पाठीमाग राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर देवेंद्र फडणवीसांवरती सुद्धा हेच लोक लिहित होते यांनी देवेंद्र फडणवीसांना टरपुजा तुझा आम्ही नाही केला तर आम्ही नाही केला यांनी केला आणि तेच आज उठून मला शिवाय घेतले मला गाड्या देते दे। याची अवकाळ काय त्याची अवकात काय अरे माझे अवकात काय ऐंशी हजार मतदारांनी या बीडच्या बीड जिल्ह्यात धनु भाऊ मी एक लाख बेचाळीस हजार मतांनी निवडून आले म्हणले शाही एका लावायची शाही आणि तीनशे तीस बुतापैकी दोनशे तीस बुत जर ताब्यात असतील बोगस मतांची निवडणूक आहे अरे हे काय राजा साहेब देशमुख आहे ना मतदानाच्या दिवशी ह्याला बदडीतेत माधव जाधव जाधवला बदडीत एक बोरगे फडका काय झाड <प्रेण> गाड्या पूजितानी सुद्धा तुम्ही बुव काढता गाड्या पूजितांनी परत एखाद्या चौकात ठो गोली मार भेजे में, भेजा जो करता है तरी सत्य का मद गानो। या बीड जिल्ह्यामध्ये गोली मार किदर भी हो गया बाराशे तेराशे लायसन्स ज्या ज्या कलेक्टरांनी दिले ज्या ज्या एस पीनी त्याला संमती दिली आणि ज्या डीवायसपीनी त्याला मान्यता दिली या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे असं माझं अरे आम्ही पाचव्या आमदार झालो अजून आम्हाला सुरक्षा द्या असे <laughs> म्हणायचे पाळी आमच्यावर आली नाही आणि ज्या दिवशी कुणी गोळी झालणारे जेव्हा बोली नाम जे ना, को, कोई भी नाही रोख सकता त्यामुळं घाबरायचं नाही हे जे झाले संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारले अरे दोन लिटर रक्त त्याच्या बॉडी मध्ये छप्पन ठोके सहा जणांचे सहा म्हणजे किती ठोके मारले त्याला तुमच तुम्हीच पाहुणे तीनशे पाहुणे तीनशे ठोके तुम्ही दिले आणि त्याला दिल्याच्या नंतर सुद्धा बारा तारखेला माझी माझा सवाल आहे आमच्या पंकुताई मला तुमचा संभाजीनगरला तुम्ही एअरपोर्ट वर